भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे जे चार वर्ण आहेत, मी निर्माण केलेले असं ते विधान आहे. मया सृष्टम म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्णाने निर्माण केलं असं नाही, ते प्रकृतीने निर्माण केलं आहे, स्वाभाविक निर्माण केलेलं आहे. जो निर्मित आहे त्याने निर्माण केलेला आहे. माणसं जन्माला येतात, एका माणसाची जरी चार मुलं असली तरी त्यांना बुद्धी कमी जास्त असते. एकाच वेळेला चार मुलं जन्माला जरी असली तरी त्यांची बुद्धी कमी जास्त असते आणि म्हणून ते आपल्या बुद्धीचा वापर करून या नैसर्गिक शक्तींचा शोध लावत असतात आणि ते नेहमीच चौघांमध्ये ॲडव्हान्समध्ये असतात. आपण त्यांना कधी कधी असं ब्राह्मण म्हणतो. ब्राह्मण हे त्याला आपण वर्गीकरण करून उपनाम दिलेलं आहे. दुसरा पर्याय आहे ज्ञान. ज्या लोकांकडे संवाट बुद्धी असते आणि ज्ञान प्राप्त करतात ते सेवा करून पैसा कमवतात, नोकरी करणं अमुक वगैरे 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 वगैरे. तिसरा पर्याय आहे कलेचा. बुद्धी नसेल तर ज्ञान प्राप्त करा, ज्ञान संकलित होत नसेल तर तुम्ही कलेचा वापर करा. आणि ईश्वराने तशी तरतूद केलेली आहे, निर्मात्याने तशी तरतूद केलेली आहे की ज्या माणसाकडे बुद्धी नसते, ज्ञान नसतं, त्याच्यात कलागुण असतात आणि असे कला असलेली माणसं जर त्यांनी कलेचा वापर केला तर ती खूप चांगल्या प्रकारे जीवनयापन करू शकतात. चौथा पर्याय आहे बुद्धी नाही, ज्ञानही प्राप्त होत नाही, कलागुणही अवगत होत नाही, त्याला नाईलाज श्रम करणे. शारीरिक श्रमाच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काहीच पर्याय उरत नाही आणि त्यांना जर आपण किती वृत्त प्रवृत्त केलं बुद्धी आहे का, ज्ञान घे रे, कला अवगत कर रे, पण ते त्यांना आवडत नाही आणि जमतही नाही. म्हणून त्यांना श्रमजीवी असं आपण म्हणतो. असं हे जे चार जे वर्ण मी निर्माण केले असे जरी ईश्वराने म्हटलं तर मला असं वाटतं की हे वर्ण कायमस्वरूपी आपोआप बनत असतात. जसे नदीच्या प्रवाहामध्ये पुरामध्ये दगड वाहतो, लाकूड वाहतं, पालापाचोळा पण वाहतो, पण त्या प्रवाहाची गती जो घेईल तो पुढे जाईल. दगड हा पुढे जातो आणि मग लाकूड संवाट प्रवाहात येऊन पुढे जातं आणि कुठेतरी अटकतं, आणि पालापाचोळा मात्र काही ठराविक अंतरानंतर जातो आणि कुठेतरी थडीला लागतं, काठावर लागतं, कारण त्याची वेग घेण्याची क्षमता नसते, त्याला वजन नसतं. तसं ह्या जे या ज्या प्रवाहामध्ये, मानवी प्रवाहामध्ये जो बुद्धिमान असतो तो नेहमीच पुढे असतो, अग्रेसर असतो. जो ज्ञानी असतो तो त्याच्या मागे मागे धावत असतो, आणि ज्याच्याकडे कला असते तो त्या दोघांच्या मागे धावत असतो, आणि ज्याच्याकडे या तिघांपैकी काहीच नसतं त्याला नाईलाजाने नाईलाजाने फक्त शरीर पोषणापुरतं कष्ट करावं लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की पहिला आणि दुसरा आणि तिसरा जो वर्ण आहे, वर्ग आहेत, ते चौथ्या वर्गाचा नेहमीच वापर करत असतात. तुम्ही त्याला शोषण असं म्हणता, शोषण असं म्हणता. मला असं वाटतं की शोषण करणं मुळातच हा हेतू असेल किंवा नसेल, पण शोषित जो आहे त्याला तो जबाबदार असतो असं मला म्हणायचं. मी मुद्दाम तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचं उदाहरण दिलं तर त्यांचीच कार्यशैलीचं एक उदाहरण देत असतो. कंस मामा हा निरंकुश सत्तेवर होता, खूप अत्याचार करत होता. इतका अत्याचार आणि क्रूर होता की त्याने सख्या बहिणीला आणि आपल्या पाहुण्याला जेलमध्ये टाकलं होतं. निव्वळ एकाच संकल्पावरनं की यांना जाणार मुलबाळ हा माझा नाश करेल, एवढ्याच गोष्टीवरनं त्याने आपल्या रक्ताच्या नात्याच्या बहिणीला आणि तिच्या पतीला जेलमध्ये ठेवलं. अशा माणसाविरुद्ध कोणीही उठाव करू शकलो नाही, ना सेनापती, ना सैनिक, ना लेखक, ना साहित्यिक, ना कलाकार, ना शूद्र.
यावर श्रीकृष्णाने एक पर्याय शोधला आणि त्या काळातील जे काही बुद्धिजीवी, ज्ञानी, कलाजीवी जे लोक होते त्यांना कंस मामाच्या विरोधामध्ये प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही. आणि म्हणून श्रीकृष्णाने जे काही गाय गोरू चारणारी वर्ग होता यांची संगत धरली आणि त्यांना आपलंसं केलं की जे संपूर्णपणे श्रीकृष्णाच्याच सांगण्यावर चालत होते, मित्र बनवलं. मग आणखी एक एवढ्यावर त्याची ताकद पूर्ण होत नव्हती, म्हणून श्रीकृष्णाने मुद्दाम त्या काळातील महिलांना आपले शिष्य बनवण्याचा प्रयत्न केला. ढोल गवार शूद्र और नारी ये है ताड़न के अधिकारी, असं म्हटल्यावर ना ऐकल्यावर आपल्याला राग येतो, पण मला असं वाटतं की त्याला परिस्थिती जबाबदार असते आणि शूद्र आणि नारी, ढोल आणि गवार ही जबाबदार असतात. महिलांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी श्रीकृष्णाने त्या महिला जेव्हा यमुनेच्या प्रवाहात आंघोळ पाणी करत असतील तेव्हा त्यांची वस्त्र चोरली. चोरली म्हणजे श्रीकृष्ण चोर होते का? चोरून त्यांना ते काही साड्या चोळी विकायची होती का? नाही. चोरली, आणली आणि मग त्या ज्या महिला गवळणी म्हणतो आपण, त्या गयावया करत होत्या, देरे काना चोळी आणि लुगडी. अर्थात श्रीकृष्ण ही चोळी आणि लुगडी काही घरून देत नव्हते, घरून देत नव्हते, हे त्यांच्याच होत्या, पण त्यांना परत करत होते, सन्मानाने परत करत होता. आणि हेतूच असा होता की आता या स्त्रियांनी माझं ऐकावं. आणि मग स्त्रियांनी मान्य केलं की तू सांगशील तसं आम्ही करायला तयार आहोत, तू आमची चोळी आणि लुगडी परत कर. केलेत. आता आज काही स्त्रियांच्या चोळी लुगडे चोरल्या आणि परत केल्या, मग पुन्हा श्रीकृष्ण तसं करणार नाही, पुन्हा चोरीच करणार, पळवणार. का? की त्यांना आपल्या बाजूने श्रीमत मळवायचं होतं. आपण त्याचा गैरअर्थ असा घेतो, भोगोनी सोळा सहस्र नारी तरी श्रीकृष्ण ब्रह्मचारी. हा भोग नसतो, हा भोग नसतो. श्रीकृष्ण बैलवेडा नव्हता, श्रीकृष्ण हा चोर नव्हता, श्रीकृष्ण हा राजकीय धुरंधर होता. आणि ते त्यांनी आपल्या बाजूने वळवलं आणि वळवल्यानंतर त्या गवळणींचं दूध मथुरेला जाणं बंद केलं.
म्हणजे कंस मामाच्या विरोधात शक्ती निर्माण करण्यासाठी, उभी करण्यासाठी त्याने मुळातच त्या गुराख्यांचा, गवळ्यांचा, गवळिणींचा आधार घेतला, त्यांचा गुरु बनला. आज अडीच हजार वर्षापूर्वी जी कथा होती ती आज तशीच आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक बुद्धिमान लोक, ज्ञानी लोक, विचारवंत लोक, सिद्धांतिक लोक जन्माला आले. गौतम बुद्धांनी खूप प्रयत्न केला, शंकराचार्यांनी प्रयत्न केला, गांधीजींनी प्रयत्न केला, आंबेडकरांनी प्रयत्न केला, पण जी परिस्थिती अडीच वर्ष अडीच हजार वर्षापूर्वी होती ती आज आहे. याचा मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखला देतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जिंकून येण्यासाठी या बुद्धिमान लोकांनी या शूद्र प्रवृत्तीच्या लोकांना आपलेसं करण्यासाठी, वळवण्यासाठी दोन मार्गांचा अवलंब केला. आणि त्याच्यामध्ये आधी ते गरीब आणि शूद्र आणि मजूर मंडळी जी होती त्यांना आपलेसे करायचा प्रयत्न केला. भांडी, काही वस्तू, कपडे लत्ते देऊन, काही धान्य देऊन, काही साधनं देऊन. आणि दुसरा वर्ग त्यांनी महिला यांना आपल्याकडे ओढण्यासाठी साडी, भांडी, काही पंधराशे रुपये अनुदान असं प्रलोभन दिलं आणि सुरू पण केलं. प्रत्यक्ष असं आहे, ही टीका नाही, ही टीका नाही, हे वास्तव आहे. फक्त जळगाव नव्हे, महाराष्ट्रातील प्रत्येक भावी उमेदवाराच्या अंगणामध्ये याच महिला सकाळी चार वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत लाईनीत उभ्या होत्या आणि म्हणत होत्या, दे रे भाऊ भांडी आणि लुगडी. तेव्हा म्हणत होत्या दे रे काना चोळी आणि लुगडी, आणि आता म्हणत होत्या दे रे भाऊ भांडी आणि लुगडी. म्हणून मला असं म्हणायचं आहे की हा जो वर्ग जो असतो, जो निर्बुद्ध वर्ग असतो, ज्याला तुम्ही शूद्राच्या सदरात बसवतात, तो काही ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांनी निर्माण केलेला नाही आहे. आणि तो खरोखर असं काही कोणी असं मॅनिप्युलेट केलेलं नाही आहे. तो आपोआपच तसा निर निर्माण झालेला असतो आणि तो बुद्धीचा वापर करत नाही, तो ज्ञानाचा वापर करत नाही, तो कलेचाही वापर करत नाही आणि म्हणून त्याला त्या सदरामध्ये आपण वर्गवारी करत असतो, शूद्र और नारी.
आणि याचा अभ्यास करून आपल्या देशातील सत्ताधारी धुरंधर लोकांनी, बुद्धिमान लोकांनी फायदा घेतला आणि त्यांना असं फुकटचं अन्न, धान्य, भांडी, साडी वगैरे वगैरे देऊन सत्तेपर्यंत पोहोचले. आता हा विचार त्या शूद्र मंडळींनी आणि महिला मंडळींनी केला पाहिजे की लोकशाहीमध्ये आपलं स्थान कुठे आहे. आपलं स्थान याचकामध्ये आहे, भिक्षिक भिक्षुकामध्ये आहे. आपली गणना कुठे आहे? आम्ही गर्व तर खूप करतो, आम्ही असं, आम्ही तसं, आम्ही माता, आम्ही जननी. दुसरा एक प्रयोग केला या लोकांनी की महिलांना सरळ स्वर्गाचं सुख हवं असतं, म्हणून त्यांनी मिस प्रदीप मिश्रा, कोणी बागेश्वर, कोणी अमुक ढमुक अशा बाबांना आणून महिला संकलित करून प्रवचन दिलं. आणि काय ज्ञान दिलं? एक लोटा जल सब समस्या का हल. मी इंडियन फिलॉसॉफीची अनेक पुस्तकं चाळून पाहिली, इतर धर्मातील पण सुद्धा पुस्तकं चाळून पाहिली, पण त्याच्यामध्ये असं कुठेच लिहिलेलं नाही की एक लोटा जल और सब समस्या का हल. कोणत्याही वैज्ञानिकाने असा शोध लावलेला नाही आहे, एक लोटा जल सब समस्या का हल. कोणत्याही बुद्धिमंताला ते पटणार नाही. पण त्यांनी असा एक मंत्र दिला आणि महिला त्याला भुलल्या. आणि एक स्पर्धा सुरू झाली होती की उमेदवार लोक अशा बाबांना पैसे देऊन आणत होते आणि त्या महिलांना बसवत होते आणि त्या महिला मंत्रमुग्ध होत होत्या. तर मला असं वाटतं की आज की आजची राजकीय परिस्थिती खराब व्हायला हेच जबाबदार आहे, शूद्र आणि नारी. आणि तरी हे जर म्हणता की आमचं शोषण होतं, तर तुमच्या शोषणाला तुम्हीच जबाबदार आहात. जो शोषक असतो तो तर जबाबदार असतोच, बदमाश तर असतोच, तो तुमचा गैरफायदा तर घेतोच, मान्य करतो. पण तुम्ही जर समजा स्वतःहून शोषण करू देत असाल तर मला असं वाटतं मनुस्मृतीचं पुस्तक जरी जाळलं तरी मनुस्मृती प्रत्यक्षात तुम्ही आचरणात आणत आहेत. जोपर्यंत शोषित आणि पीडित मनुस्मृतीचे तंतोतंत पालन करीत आहे तोपर्यंत शोषक जो असतो तो त्याचं अंमलबजावणी करणारच आहे.
माझ्या शोषण करू नये म्हणून शोषक कधीच विचार करू नये, करत नाही. पण मी मात्र विचार केला पाहिजे की माझं शोषण कसं थांबवता येईल. हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. जय श्रीकृष्ण.